हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर तुमच्या सर्वांचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना. आता घड्याळामध्ये वाजलेले आहेत 7:30. तयारी वगैरे केली मी, म्हटलं थोडी सायकल चालवून यावं, त्याच्यानंतर येताना भाजीपाला वगैरे घेऊन यावं, तर त्यासाठी मी निघाली. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत सायकल चालवायला. तर प्रांजल आणि आम्ही दोघी चाललो होतो. तर तिला तिच्या फ्रेंडसोबत खेळायचं होतं, त्याच्यामुळे तिला आला होता कंटाळा आणि मी जबरदस्ती तिला घेऊन आलेली होती, त्याच्यामुळे ती चिडलेली होती. थोडंसं चालून गेल्याच्या नंतर मग पुढं जाऊन मी प्रयत्न केला. तर तुम्हीच सांगा बरं, जमली आहे का मला सायकल चालवायला? सायकल चालवणं म्हणजे हे माझ्यासाठी खूप मोठा टास्क होता. ती बघू शकता किती इझिली चालवते, अगदी गर्दीमध्ये ट्रॅफिकमध्ये सुद्धा व्यवस्थित चालवली तिने. आता मला बघा, मी प्रयत्न करतच आहे, प्रयत्न चालूच होते माझे, पण त्या प्रयत्नांना काही यश येत नव्हतं. आता तुम्हीच सांगा बरं, यश आलं की नाही? याच्यानंतर झालं काय, हा व्हिडिओ आहे शनिवारचा आणि शनिवारी होती स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. तर तो मठामध्ये खूप मोठा प्रोग्राम होता आणि तो मला जेव्हा मी खाली आली होती तेव्हा मला समजलं, म्हणजे जेव्हा मी सायकलिंग करायसाठी जेव्हा खाली आली तेव्हा समजलं की तो खूप मोठा प्रोग्राम आहे म्हणून मठामध्ये चालली का, तर म्हटलं नाही. आणि मग म्हटलं ठीक आहे, आता समजलंच आहे तर जाऊन यावं. मग मी काय केलं, इथं सायकलिंग वगैरे केली, त्याच्यानंतर घरी जाऊन स्वयंपाक वगैरे बनवला आणि तिथून पुढं मग मी मठामध्ये गेली. तर इथं तर मी आधी सायकलच चालवते. इथं एक फ्रेंड भेटलेली होती, तर ती माझ्याशी बोलत होती, पण सायकल थांबवावी हे काय माझ्या लक्षात आलंच नाही. मी सायकल चालवते आणि ती बोलते असं झालं. पुढे जाऊन थांबवली सायकल, नाही तर शेवटी तिला देऊन टाकली प्रांजलला सायकल, मग मी थांबवली. आता तिला भूक लागलेली होती, एकतर ती खूप कंटाळलेली होती. म्हटलं ठीक आहे चल तुला पाणीपुरी देते. मग तिला मी पाणीपुरी खायला दिली. मुलांना असं ते आपल्याला ब्लॅकमेल करतच राहतात, कारण ती कंटाळली होती आणि तिला खेळायचं होतं तिच्या फ्रेंडसोबत, माझ्यामुळे तिला यावं लागलं. एक पाणीपुरी खाल्ली, घरी आली, आंघोळ वगैरे केली, देवपूजा केली, इथं मटकीची भाजी केली, भात केला, चपात्या केल्या, कुकरमध्ये मटकी आणि भात सोबत लावला. नंतर मग तयारी केली आणि आता मी चाललेली आहे मठामध्ये. मठामध्ये जायच्या अगोदर मी तर मिठाईच्या दुकानात गेली. तिथून म्हटलं काहीतरी घेऊन जावं मिठाई, तर मग इथं मी बुंदी घेतली. म्हटलं बुंदी घेऊन जावी, बुंदी कशी प्रसाद द्यायला बरी पडते, त्याच्यामुळे मग मी बुंदी घेतली आणि पोचली मठामध्ये. आता मठामध्ये जायचा रस्ता बघू शकता, भरपूर खोदलेला वगैरे आहे, काम चालू आहे. मठाच्या बाहेर बघू शकता कसली गर्दी आहे ती, खूप मोठा प्रोग्राम होता, भजन वगैरे चालू होतं. तर चला तुम्ही पण व्हिडिओ पहा.
भजन वगैरे झालं, त्याच्यानंतर मठाच्या मागच्या बाजूला इथं जेवणाची सोय होती. जेवणाची प्रचंड अशी एकदम खूप भारी आणि खूप मोठ्या प्रमाणात सोय केलेली होती. भरपूर गर्दी होती, खूप मोठा भंडारा होता हा. मठाच्या मागेच हे छोटंसं फोटो वगैरे आहे, पूजा वगैरे तिथं केलेली होती, तिथं आम्ही दर्शन घेतलं. इथं लाईनमध्ये मग जेवायला थांबलो. तर इथं एक दोन फोटो घेतले, कारण खूप गर्दी होती इथं मठामध्ये. जेवलो वगैरे आम्ही, त्याच्यानंतर बघू शकता निघालो बाहेर. तर या मंडळी, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.